नारे नारे ना
जरासा चुमलू में
हा हा बरोबर म्हणे
नमस्कार मित्रांनो आज रविवार होता सुट्टी होती वीस त्याच्यामुळे आपली शाळातली गँग पोरांची जमा केली आपल्याला आता व्हिडिओ शूट करायचा आहे मी आलो इथं मस्त ही गँग पाबा कधी
क्या
कशी गँग आहे मित्रांनो आपली हे बाय मी असं घालीन मी तुमच्या अंगावर उडी मारीन तुम्ही लगेच पाडायचं खाली.
ये ये पाड्या ना ये पाय
एखादं मरून जाईल पाडू का
कोण ते नको पाडू अरे मी नाही- ऐक थांब ना.
या या एखाद्याच्या पाया पडल
तो दिल सापडा ठेवून येड गांडे इकडं आपल्याला व्हिडिओ काढायचे का इथं काढायची
बैगन मला सांग ना मग अंगावर आलो मरून जाईल एखादं
मरल कसा काय मग काय वजन एवढं आहे काय ऐक मी नाचता नाचता तुमच्या अंगावर पडल तुम्ही
उचलून पाहिजे का
म्हणजे म्हणजे जाऊ दे एखादा मरून कसं बोलशील कुट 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 थांब उचलून पाहतो मी उचलून पाहतो तुला ए राम
पाडायचं याला याला सांग नाही मारील बरं मी हा जा- नाही ना बाबा उचलत नाही ना चला व्हिडिओ चला चला आता व्हिडिओ काढायचा चला चला असं नाही का गोल ग- कसं सांग मला एकदा असं आहे बाय.
जरासा झूम लूम अरे जरासं
अरे जरासा चुमलू में
अरे नारे नारे ना
जरासा चुमलू में
हा हा बरोबर म्हणे याला म्हणजे घे बरोबर
आयला.
हा, मध्ये घे.
बरोबर आहे ना यालाच घेतो मध्ये
मध्ये घे, मध्ये घे.
या
लवकर लवकर चला हा, बस आता बस बोल ना बाळा अग तुझ्या सोबतच बोलत राहिलो होतो काय माझ्यावर संशय घेते का तू अगं एकटाच बसलोय ना इथं तुला बरं मा मित्रांना बोलितो ए, इकडे रे थांबा तुमच्या वहिनीचा फोन आलाय एकदा वहिनी साहेब जोऱ्यात म्हणा हा आता विश्वास पाटला ना तुला माझ्या आता आहे ना संशय घेत जाऊ नको हा ठेव फोन आता पटकन आम्हाला खेळायचंय ठेव यायला डोकं उठवत राहते रे सारखी कुठे गेली का संशय घेत राहते चला खेळाय
ए आता वन टू थ्री स्टार्ट हा का
चला
चला तेरे लिए तेरे लिए तेरे लिए छोड़ छाड़ की अपने जमीन की गली हा बस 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 अरे गोवा गोवा दोन येडा काय.
नाही राहिलं.
सगळ्यांनी आता इथं उभे राहा आणि कसं नाचायचं येड्यावानी नाचायचं
अंगात आलंय देवा
हा असं
तो युरिया गेला का आहे
मी इथं उभा राहील चला या या असं उभं राहा दोघं तिघ इकडून तिघ इकडून हा. ये ना तू नाही नाही तू ये हा बरोबर ना ना कसं येड्यावानी नाचायचं हा, चला रेडी या बाय असं करताय कॅश चाहिए मुझे कॅश चाहिए कर
राय रे राय राय उभा राय
असं
अरे असं कॅश चाहिए मुझे कॅश चाहिए म्हण
कॅश चाहिए मुझे कॅश चाहिए
अरे येडे काय असं नाही ना कॅश चाहिए मुझे कॅश चाहिए
कॅश कैच चाहिए मुझे कैच चाहिए
तू बघ पहिल्यांदा.
नमस्कार मित्रांनो आपला ब्लॉग कसा वाटला तुम्ही कमेंट मध्ये नक्की सांगा खूप मेहनत करून ब्लॉग बनवलाय आपले सगळे कार्यकर्ते कार्यकर्त्यांना सांगा काहीतरी
लाईक करा फॉलो करा शेअर करा.
लाईक करा फॉलो करा शेअर करा.
आणि घंटा राबा विसरू नका.